जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण छत्रपती शाहू महाराज यांच्यावरती वन लायनर प्रश्न घेणार आहोत, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या अगोदर आपण दोन समाजसुधारक यांचे वन लायनर प्रश्न घेतलेले आहेत. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. हे बघा, पहिला प्रश्न आहे, शाहू महाराजांचा जन्म कधी झाला? सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी. दोन नंबरचा प्रश्न, शाहू महाराजांचा जन्म कुठे झाला? कागलच्या घाटगे घराण्यात. तीन नंबरचा प्रश्न, शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? त्यांचे मूळ नाव होते यशवंतराव जयसिंगराव घाटगे. पुढचा प्रश्न, शाहू महाराजांच्या आईचे नाव काय होते? राधाबाई. शाहू महाराजांना दत्तक कोणी घेतले? राजे चौथे शिवाजी यांची पत्नी आनंदीबाई साहेब यांनी. हे बघा, पाचवा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यांना दत्तक कोणी घेतलं होतं? राजे चौथे शिवाजी यांची पत्नी आनंदीबाई साहेब. सहा नंबर, शाहू महाराजांचा दत्तक विधान समारंभ कधी झाला? सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी. सात नंबरचा प्रश्न, दत्तक विधान समा हे बा समारंभानंतर त्यांचे नाव काय ठेवण्यात आले? शाहू. शाहू महाराजांचे प्राथमिक शिक्षण कोठे झाले? राजकोट येथे झाले, अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या चार वर्षामध्ये. नऊ नंबरचा प्रश्न, शाहू महाराजांनी अठराशे नव्वद ते अठराशे चौऱ्याण्णव या कालावधीत कोठे शिक्षण घेतले? धारवाड येथे. शाहू महाराजांना शिक्षणात मार्गदर्शन कोणी केले? Sir S M Fraser. हे बघा, नाव लक्षात घ्या. दहा नंबरच्या प्रश्नामध्ये शाहू महाराजांना शिक्षणात मार्गदर्शन कोणी केले? Sir S M Fraser. अकरा नंबरचा प्रश्न, शाहू महाराजांनी राज्यकारभाराची सूत्रे कधी हाती घेतली? दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव. तारीख लक्षात घ्या, दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांनी काय केलं? राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतलेली होती. आणि यानंतर बारा नंबरचा प्रश्न, शाहू महाराजांच्या दत्तक समारंभ कशामुळे झाला? राजे चौ हे बा उत्तर आहे राजे शिवाजी चौथे यांचे निधन व पुत्र नसल्यामुळे. बारा नंबरचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे हा या ठिकाणी. यानंतर तेरा नंबरचा प्रश्न, अठराशे पंच्याण्णवमध्ये शाहू महाराजांनी कोणती बाजारपेठ स्थापन केली? शाहूपुरी गुळाची बाजारपेठ. चौदा नंबर, अठराशे शहाण्णवमध्ये शाहू महाराजांनी सर्व जाती जमातींसाठी काय सुरू केली? पहिले वसतिगृह काढलं होतं त्यांनी सर्व जाती जमातीसाठी अठराशे शहाण्णवमध्ये. यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, एकोणीसशे एकमध्ये शाहू महाराजांनी कोणता कायदा पारित केला? गोवध प्रतिबंधक कायदा. गोवध प्रतिबंधक कायदा, वर्ष लक्षात घ्या एकोणीसशे एक, आणि कोणी काढला होता? शाहू महाराज यांनी. सोळा नंबर, एकोणीसशे एकमध्ये शाहू महाराजांनी कोणासाठी वसतिगृह स्थापन केले? मराठा मुलांसाठी.
सतरा नंबर, एकोणीसशे दोनमध्ये शाहू महाराजांनी मागासवर्गीयांना किती टक्के आरक्षण दिले? पन्नास टक्के आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. आणि यानंतर एकोणीसशे अठरा नंबरचा प्रश्न बघा, एकोणीसशे सहामध्ये शाहू महाराजांनी कोणती शाळा स्थापन केली? मुस्लिम बोर्डिंग स्कूल ही शाळा स्थापन केलेली होती. हे बघा, प्रश्न असा विचारला जातो कधी कधी, मुस्लिम बोर्डिंग स्कूल ती स्थापना कोणी केली होती? तर शाहू महाराजांनी एकोणीसशे सहा या वर्षी. एकोणीसशे सात मध्ये शाहू महाराजांनी कोणते धरण उभारले? एकोणीस नंबरचा प्रश्न बघा, राधानगरी धरण आणि हे आहे भोगावती नदीवर. प्रश्न लक्षात घ्या डबल. एकोणीसशे सातमध्ये शाहू महाराजांनी कोणते धरण उभारले? राधानगरी धरण भोगावती नदीवर. पुढचा प्रश्न, एकोणीसशे आठमध्ये शाहू महाराजांनी कोणता तलाव बांधला? लक्ष्मीबाई तलाव. एकोणीसशे आठमध्ये शाहू महाराजांनी कोणता तलाव बांधला? तर लक्ष्मीबाई तलाव. एकवीस नंबरचा प्रश्न, एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून काय नाव दिले? तर त्याचे नाव दिलं होतं तिसरे शिवाजी सत्यशोधक समाज. प्रश्न पुन्हा लक्षात घ्या, एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून काय नाव दिले? उत्तर आहे तिसरे शिवाजी सत्यशोधक समाज. बावीस नंबरचा प्रश्न, एकोणीसशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कोणत्या प्रकारच्या शाळा सुरू केल्या? प्राथमिक शिक्षण देणाऱ्या शाळा. एकोणीसशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कोणत्या प्रकारच्या शाळा सुरू केल्या? प्राथमिक शिक्षण देणाऱ्या शाळा सॉरी शाळा. तेवीस नंबरचा प्रश्न, एकोणीसशे सोळामध्ये कोणती शिक्षण संस्था स्थापन झाली? डेक्कन रयत शिक्षण संस्था. वर्ष लक्षात घ्या, एकोणीसशे सोळामध्ये कोणती शिक्षण संस्था स्थापन झाली? डेक्कन रयत शिक्षण संस्था. चोवीस नंबरचा प्रश्न, एकोणीसशे सतरामध्ये शाहू महाराजांनी कोणता सामाजिक कायदा पारित केला? विधवा पुनर्विवाह कायदा एकोणीसशे सतरा कोणी पारित केलेला होता? शाहू महाराज यांनी. आणि त्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न बघा, एकोणीसशे अठरामध्ये शाहू महाराजांनी कोणती समाज संस्था कोल्हापूरात स्थापन केली? आर्य समाजाची शाखा. एकोणीसशे अठरामध्ये शाहू महाराजांनी कोणती समाज संस्था कोल्हापुरात स्थापन केली? आर्य समाजाची शाखा. यानंतर सव्वीस नंबरचा प्रश्न, एकोणीसशे अठरामध्ये पारित केलेला महत्त्वाचा विवाहविषयक कायदा कोणता होता? आंतरराज्यीय विवाह कायदा. लक्षात घ्या, एकोणीसशे अठरामध्ये पारित केलेल्या महत्त्वाचा विवाहविषयक कायदा कोणता? आंतरजातीय विवाह कायदा. सत्तावीस नंबर, एकोणीसशे अठरामध्ये तालुक्यातील अधिकाऱ्यांसाठी कोणत्या शाळा सुरू केल्या? तलाठी शाळा. एकोणीसशे अठरामध्ये तालुक्यातील अधिकाऱ्यांसाठी कोणत्या शाळा सुरू केल्या? तलाठी शाळा. अठ्ठावीस नंबर, एकोणीसशे अठरामध्ये शिक्षक पदासाठी काय सुरू केले? परीक्षा पद्धत. एकोणीसशे अठरामध्ये शिक्षक पदासाठी काय सुरू केले? परीक्षा पद्धत. एकोणतीस नंबर, एकोणीसशे अठरामध्ये कोणत्या शाळा स्थापन केली? शिवाजी स्कूल. एकोणीसशे अठरामध्ये कोणती शाळा स्थापन केली? तर शिवाजी स्कूल.
तीस नंबर, एकोणीसशे अठरामध्ये अस्पृश्यांसाठी कोणता कायदा केला? अस्पृश्यता प्रतिबंधक कायदा. एकोणीसशे अठरामध्ये अस्पृश्यांसाठी कोणता कायदा केला? तर अस्पृश्यता प्रतिबंधक कायदा. बघा, हे सर्व लक्षात ठेवायचे आहे, त्यांनी काय काय केलेले आहेत, कोणती शाळा काढली, कोणता कायदा पारित केला. हे बघा, एकतीस नंबरचा प्रश्न बघा, एकोणीसशे अठरामध्ये मजूर वर्गासाठी कोणता कायदा लागू केला? तर वेठ बिगारी बंदीचा कायदा त्यांनी लागू केलेला होता. बत्तीस नंबर प्रश्नामध्ये बघा, एकोणीसशे एकोणीसमध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी कोणता कायदा केला? स्त्री अत्याचाराविरोधी कायदा हा पारित केलेला होता त्यांनी किंवा कायदा बनवलेला होता. त्यानंतर तेहतीस नंबर, एकोणीसशे एकोणीसच्या कुर्मी अधिवेशनात शाहू महाराजांना कोणती पदवी बहाल करण्यात आली? राजश्री. हे बघा, एकोणीसशे एकोणीसच्या कुर्मी अधिवेशनात शाहू महाराजांना कोणती पदवी बहाल करण्यात आली? तर राजश्री. हे बघा, कोणतं अधिवेशन होतं? हे कुर्मी अधिवेशन. कोणत्या ठिकाणी, सॉरी कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे एकोणीस या वर्षी. आणि एकोणीसशे वीसमध्ये कोणता विवाहविषयक कायदा करण्यात आलेला होता? तर घटस्फोट विषयक कायदा. नाव काय आहे? घटस्फोट विषयक कायदा एकोणीसशे वीसमध्ये. पस्तीस नंबर, एकोणीसशे वीसमध्ये कोणते वैदिक वैदिक विद्यालय सुरू केले? शिवाजी वैदिक विद्यालय एकोणीसशे वीस या वर्षी. छत्तीस नंबर, महात्मा फुले यांच्या निधनानंतर ब्राह्मणेतर चळवळीचे नेतृत्व कोणी केले? राजश्री शाहू महाराजांनी. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांच्या निधनानंतर ब्राह्मणेतर चळवळीचे नेतृत्व कोणी केले? तर राजश्री शाहू महाराज यांनी. चौतीस नंबर, शाहू महाराजांच्या ब्राह्मणेतर चळवळीला कोणी विरोध केला? लोकमान्य टिळकांनी विरोध केलेला होता. अडतीस नंबर, शाहू महाराजांनी कोणत्या तीन समाजसुधारकांच्या वृत्तपत्रांना आर्थिक सहाय्य केले? प्रश्न व्यवस्थित बघा, शाहू महाराजांनी कोणत्या तीन समाजसुधारकांच्या वृत्तपत्रांना आर्थिक सहाय्य केले? म्हणजे पहा, त्यावेळी वृत्तपत्र निघायचे, न्यूजपेपर, आणि त्यांना सहाय्य करणारे कोण होते? तर शाहू महाराज. हे बघा, आता कोणाकोणाच्या वृत्तपत्रांना त्यांनी न्यूजपेपर त्यांनी सहाय्य केलेले आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक वृत्तपत्र होतं, त्याचे नाव होतं मूकनायक. याला या वृत्तपत्राला त्यांनी काय केलेलं आहे? सहाय्य केलेलं आहे. तसेच आगरकरांचं सुधारक या वृत्तपत्रकाला, प्र प्रबोधनकार ठाकरे यांचे प्रबोधन नावाचे एक वृत्तपत्र होतं, म्हणजे न्यूजपेपर होता, यालासुद्धा त्यांनी सहाय्य केलेले आहे. आणि यानंतर एकोणचाळीस नंबरचा प्रश्न बघा, दलित गंगाधर कांबळी याला शाहू महाराजांनी कोणते हॉटेल चालवायला दिले? तर सत्यसुधारक हॉटेल. हे पण नाव लक्षात घ्यायचे आहे, कोणाला दिलं होतं? दलित गंगाधर कांबळे याला. चाळीस नंबरचा प्रश्न, नारायण भटजीने शाहू महाराजांना कोणत्या प्रसंगी वेदोक्त मंत्र म्हणण्यास नकार दिला? तर पूजेच्या वेळी. हे बघा, नारायण भटजी होते, त्यांनी काय केलं? शाहू महाराजांना कोणत्या प्रसंगी वेदोक्त मंत्र म्हणण्यास नकार दिला? तर पूजेच्या वेळी. आणि एक्केचाळीस नंबर बघा, शाहू महाराजांनी कोणते नवे पीठ निर्माण केले? तर क्षात्र जगद्गुरूंचे पीठ हे त्यांनी स्थापन केले होते किंवा निर्माण केलेले होते.
क्षात्र जगद्गुरूंच्या पीठावर हे पहा कोण निवडले गेले? सदाशिवराव लक्ष्मण पाटील हे मराठा जातीचे यांना निवडण्यात आलेलं होतं. त्रेचाळीस नंबर, सत्तावीस जुलै एकोणीसशे वीस रोजी शाहू महाराज कोणत्या परिषदेचे अध्यक्ष होते? हुबळी येथील सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. सत्तावीस जुलै एकोणीसशे वीस रोजी शाहू महाराज कोणत्या परिषदेचे अध्यक्ष होते? तर हुबळी येथील सामाजिक परिषद. चौवेचाळीस नंबर, वीस मार्च एकोणीसशे वीस रोजी कोणत्या परिषदेत अध्यक्ष म्हणून होते? अस्पृश्यांच्या पहिली परिषद. वीस मार्च एकोणीसशे वीस रोजी कोणत्या परिषदेत अध्यक्ष म्हणून होते? अस्पृश्यांच्या पहि पहिली परिषद. पंचेचाळीस नंबर बघा, शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कसा साजरा केला जातो? सामाजिक न्याय दिन म्हणून. शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कसा साजरा केला जातो? सामाजिक न्याय दिन म्हणून. शाहू महाराजांना कोणते दोन विशेष उपाधी दिल्या गेल्या आहेत? भारतीय आरक्षणाचे जनक व वसतिगृहाचे जनक. शाहू महाराजांना कोणते दोन विषय विशेष उपाधी दिल्या गेल्या आहेत? तर भारतीय आरक्षणाचे जनक व वसतिगृहाचे जनक. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, शाहू महाराजांचा मृत्यू कधी झाला? तर सहा मे एकोणीसशे बावीस रोजी मुंबई या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण टॉप सत्तेचाळीस प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला आगामी येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ एकदा दोनदा नक्की बघा आणि नोट्स काढून तयारी करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.